आलेले आहेत चांगल्या प्रकारे मोठमोठे गार केले गंमत मध्ये, तसे गार गंमत मध्ये आलेले अक्षय पाटील शिंगाले आलेले. बघा काय शिंगाला आहे.
नाही रे बाबा, हाय चालशीट आहे ही बघा. हे आहे आहे जत्रा जत
आता मात्र अक्षय पाटीलला तोड दिलेला आहे.
दादानी पण हल्लीकडं किती आहेत सरस बघा, चार पाच पाच सहा सात आठ बाबा जमला काम. बघू शकता मित्रांनो,
काय बोलू टाकला
एक हे बघा एक नंबर.
पांडा बाजू.
नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय पाटील आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपला Alibagchakoli या हक्काच्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज एक आगली वेगळी फिशिंग करता आलेलं आहे, ते म्हणजे पागाच्या सहाय्याने चिमणी किंवा शिंगाली धरण्याचे प्रयत्न आहेत. आणि आज आलेले ते म्हणजे बोडणी गावामध्ये जेटीवरती. तर बघू शकता पाठी मनीष पाटीलने पाग केलाय सज्ज आणि टाकलेला आहे. तर बघूया काय भेटतंय त्याला. बघा सगळे इथं सर्व अशा बोटीच आहेत लागलेल्या आहेत धक्क्याला. तर इथेच आपण या अशा जागा भेटतील तिथे पाग टाकणार आहोत आणि बघणार आहोत आपल्याला काय भेटते ते. मनीष पाटील सज्ज आहे. मनीष पाटीलला बघूया काय आता येते. एक वेगळी आणि आगली वेगळी फिशिंग शिंगाल्यांची किंवा चिमण्यांची. बघा कसे पागाच्या सहाय्याने चिमणी धरतात किंवा शिंगाली पाग येतात. बघूया जास्तीत जास्त किती शिंगाले येतात. इकडे प्रितेश आहे, इकडे मनीष आहे आणि स्वतः अलिबागचं कोली अक्षय पाटील. चला बघूया. आणि काय काय काढ, चार पाच तरी काढ. आले आले दोन तीन आल्यात, एक दोन आले बघा. ही पहिली मित्रांनो सुरुवात आहे. हे बघा ही एक आहे आणि इकडे एक कायला चिंबोडे आले. तर अशा पकडणार आहोत मच्छी. तर व्हिडिओ स्किप न करता पहा आणि चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला पाक टाकायला केले सुरुवात. बघू शकता पाक घेतलेला आहे. तिकडं मनीष पाटील सज्ज.
टाकला, बघूया काय येते. मनीष पाटील पण सज्ज झालाय मित्रांनो. पहिलाच पाग आणि बघू शकता दोन शिंगाल्या, अजून एक हे बघा. ही सुरुवात आहे मित्रांनो, थोडा वेळ होते नंतर दाखवतो तुम्हाला. हे बघा, हिला टाकू आपण, नको आपल्याला बारीक आहे. जागा चेंज. बघूया काय बोटीवरून पाग मारण्याची एक वेगळीच व्हिडिओ. चल
जाम इथे
पाग टाकला की बसून द्या पाग.
सवून आले ना जाम रेपा
तसा पाग झालाय, बघूया आता काय ते याच्यात. सरस सरस बघा, चार पाच पाच सहा सात आठ, बाबा जमला काम. बघू शकता मित्रांनो,
ठीक आहे, काय बोलू पण टाकलं सबसे जमला का?
एकाच पागात काम पच्चीस.
तिथे बारीक तिथे व्यवस्थित टाक.
दुसरा पाक दे, दुसरा पाक. जवळपास किती असतील म्हणे,
हे असते दहा चौदा पंधरा
चौदा पंधरा एकाच ह्याच्यात. वेगळीच मजा. आणि तिथे गेल्या त्या तिकडनं तिथे पाक टाकायला, बघू आपण तिथे पण काय भेटते ते. आता मात्र मित्रांनो मी घेतलेला आहे पाक. हाय हाय आल्या मित्रांनो, दोन तीन चार पाच,
दोन चार काढलेले आहेत स्वतः अक्षयने काढलेले आहेत बघा.
दोन तीन चार पाच, दोन तीन चार पाच,
हे बघू शकता तुम्ही, पाच सहा जास्त आहेत, सहा सात आहेत, चांगले आहेत.
सात आठ आहेत. आणि प्रितेशने पण आणल्या तिकडे.
हा प्रितेश तलेने स्वतः आणलेले ते बघा.
मित्रांनो आपल्या एकाच पागात जवळपास सात ते आठ चिमणी आली, म्हणजे शिंगाला आला. आता बघूया पुढचा पाग काय होतंय.
कडक आता बघूया कडक
कडक मध्ये पाक पडलेला अक्षय पाटील. या पाकात शंभर टक्के धुमाकूल चक्रीवादळ आलाच आहे.
धुमचक्री वादळ जरस मध्ये
धुमच चक्रीवादळ आलाच पाहिजे आणि ही व्हिडिओ आपली व्हायरल झालीच पाहिजे भावांनो.
व्हायरल झालीच पाहिजे.
चला आता पाहूया
पाहूया ना धूम धूमचक्री वादळ पाहूया.
धुमच चक्रीवादळ पाहूया. या पागात धुमच चक्रीवादळ आलाच पाहिजे, कारण हा पाग अक्षय पाटीलने स्वतः टाकलेला आहे.
वादळ पहिला आला
अलिबागचा कोली
आणि पहिलं सालशीट आलेले आहेत.
सालसीटा दिसतात.
आले आले आले
आलेत आलेत,
दोन तीन आले
मोठमोठे गार केले गंमत मध्ये तसेच आलेले आहेत.
गंमत मध्ये. हे बघा तीन चार,
तीन चार आहेत आणि सालसीटा पण आहे.
हे बघा सालशीट आहे नाही,
सालसीट नाही काय
नारबा आहे, नारबा.
नारबा
हे चिमणा आहे,
चिमणा पण आहे आणि शिंगाला पण आहे.
शिंगाला पण.
दोन प्रकारची मच्छी पण एकच एकच दिसते ती.
परत एकदा आता किती पाहिजे
आता विसक तरी आली पाहिजे एके पागात.
बघूया.
अक्षय पाटीलचा चांगल्या प्रकारचा पाक पडलेला आहे.
कसा कसा वाटतंय?
एकदम कडक मध्ये गोल प्रकारचा पाक पडतोय. त्या पागात धुमचक्री वादळ यायलाच पाहिजे. चला पागात काय बघूया आपण.
आले आले हे बघा कसले आले
आले आले आहेत चांगल्या प्रकारे मोठमोठे गार केले गंमत मध्ये, तसे गार गंमत मध्ये आलेले आहेत. अक्षय पाटीलचा पाक कधी वाया न जात.
कडक मध्ये.
आता चांगल्या प्रकारचे शिंगाले आलेले आहेत. बघा काय शिंगाला आहे,
हे बघा शिंगाल्याची साईज बघा,
खंबीरपणे शिंगाला पडलेला आहे आपल्या खंबीरपणे.
शिंगाल्यांची साईज बघा,
अक्षय पाटील दाखवा आपला साईज. या साईज वर आपला गेम आहे. बघा काय साईज आहे
हे बघा पुढं.
सकता.
हा
बघा शिंगाली, हे बघा सगळ्यात मोठा शिंगाला अक्षय पाटील याने काढलेला आहे. त्याला तोडीस तोड दुसरा पण आहे.
एकाच पागात जवळपास
तिथे स्थलीने टाकलेला आहे. तर पाहूया आपण पागामध्ये काय धुमचक्री वादळ येतोय की नाही. कारण अक्षय पाटीलने आताच या पागामध्ये मोठमोठे गार केले होते. तिथे स्थली काय करतोय बघूया.
आले वरती एक आले.
आहेत छोटे छोटे आहेत पण आहेत.
आहे आहे आहे
एक चांगल्या प्रकारचा आहे पण अक्षय पाटील तोड दिलेला नाही सध्या त्यांनी. होऊ शकता तुम्ही.
चांगल्या प्रकारचा आहे. प्रितेश, हा दाखव आम्हाला. अक्षय पाटील पाग व्हेरी गुड मध्ये टाकलेला आहे पाग. बघा, पाग जरी व्यवस्थित पडला नसला तरी या पागामध्ये धुमचक्री वादळ येण्याची शक्यता आहे.
हो, तिथून सवय नाही पोराची. काय नाही.
आहे. अक्षय पाटीलने पुन्हा एकदा दोन चमत्कारी शिंगाली काढलेली आहेत.
तीन आहे.
तीन चार
तीन चार आहेत बघा, इकडे दोन दिसतात आणि इकडे दोन आहेत. तर असे चार शिंगाली अक्षय पाटीलनी कमवलेले आहेत आपल्या पागामध्ये.
सिंगल नाही, नाही.
चला पाग टाकते बघूया आपण. नाही, पाग फेल. पागामध्ये धुमचक्री वादळ येतोय की रोखला जातोय पाहूया आपण. प्रितेश थळे यांच्या मार्फत आहे दणकी आहे.
आली आली.
प्रितेश थळे बोलते एकच आलाय पण तोडीस तोड आलाय.
एकच आलाय पण नक्की आहे.
बघा आता मात्र आता मात्र अक्षय पाटीलला तोड दिलेला आहे. पाहू शकता तुम्ही.
इकडे आलो, बक्षी धावता ना, इकडे आलो तो गुपला तो
बघा प्रितेश थळे दाखवा. आता मात्र अक्षय पाटीलला तोड दिलेली आहे प्रितेश थळेने. बघा त्यांच्यापेक्षा सरस शिंगाला काढलाय.
पाणी कोयनाट
पोयनाड पेजारी पोयनाड.
ते कोयनारचे
हो का, प्रितेश थळेने पाग फेकलेला आहे.
सिंगल आहे नाही का?
चिमणा
थोडा
या पागामध्ये धुमचक्री वादळ येतोय की रोखला जातोय बघूया आपण.
काय
म्हणजे उभी नको करू, वापस कर.
काय नाही.
माहित काय
प्रितेश थळे पागामध्ये काय घेऊन येते बघूया आपण. साईडला अक्षय पाटील पण आहे बघा, बघूया इकडे चक्रीवादळ येतोय की इकडे येतोय.
जरा
या भागामध्ये धुमचक्री वादळ वाहतोय. आलाय काहीतरी आलेला आहे, चांगलाच आलेला आहे. दाबणी शिंगाला बघा कसा चमकते बघा.
काटा लागल त्याचा.
हा बघा चमकील बघा.
संपवशील नाही तर.
चार दिवस बोंबलायला लागल. विवेकचा फोन.
बघा कडक मध्ये झाले.
तर मित्रांनो जवळपास आठ ते नऊ पाग मारून झाले आणि शिंगाली बरीच भेटलेली आहेत आपल्याला. आता मारायचे आहेत. आता सर थोडा बसलोय, थोड्या बोटी इकडे तिकडे चालल्यात त्यामुळं बसलोय थोडा. तर बघू शकता आपल्याला, हे बघा असल्या शिंगाला भेटलेल्या बघा, एक नंबर. जवळपास अर्धेपेक्षा थोडासा कमी आहे. तर आता डबल सुरुवात करू आणि बघा आपल्याला किती भेटतात. तर तरी व्हिडिओ स्किप न करता पहा मित्रांनो, भरपूर तुम्हाला शिंगाल्या व चिमण्या बघायला भेटतील. मस्त बसलेलो आणि तिथे सुरुवात सुरुवातीलाच बघा कसलं काढलं बघा, शिंगाला बघा कसला आहे, एक नंबर. दोन शिंगाले आहेत पण भारीच आहेत. हे बघा म्हणजे कला कला कशी काय जमली तुम्हाला?
अशीच.
हा बघा तीन शिंगाले कडक साईजचे. साईज बघा मित्रांनो कसली आहे, हे बघा.
मारुडी
दादानी पण हल्ली कडक किती आहेत बघा, एक नंबर. सात आठ आहेत.
रितेश तलेने एकाच पागामध्ये राडा केलाय बघा. झाले आहेत आठ नऊ तरी जास्त असतील.
ठीक आहे अक्षयची.
म्हणजे ओके
अक्षय पाटील स्वतः बघा कडक मध्ये काढलेले आहेत.
कडक मध्ये चार पाच.
चार पाच आहेत, दोन डांगरी आहेत. आणि इकडे प्रवीण रितेश रितेश प्रवीणने काढले डांगरी.
एक चिमणा आहे बाबी, एक चिमणा आहे बाबू.
चिमणा कुठे दाखवा आम्हाला साहेब.
हा बघ.
चिमणा पण आहे, चांगल्या प्रकारचा आहे चिमणा.
हम्म.
शिंगाली बघा, रितेश तलेने शिंगाली काढलेली आहे, दणकी दाकड बघा काय त्याचा दरारा आहे. विवेक पाटील स्वतः चांगली प्रगती झालेली. बोरली पंचायतची आहे ना शिंगाली, दाखवा ते बोरली पंचायतची काढून दाखवा शिंगाली बघा. दाकड दाकड शिंगाले.
परत एकदा टाकलेला पाक. त्या काय आहे का आता राडा? हा
आता होणार बघू.
बघूया आता काम होते काय सरस. इकडे आहे मनीष पाटील, इकडे जेवतात माणसं. काय दादा जेवायला?
दाल दाल आणि बटाटा का भाजी.
बटाट्याच्या भाजी काय?
हा.
कधी जाणार आहे बोट?
बुधवारी.
बुधवारी जाईल काय? माझ का उपास?
उपास सोमवार.
सोमवार. बोटीत मच्छी आहे का नाही?
नाही, मच्छी नाही.
मच्छी नाही का? तर बघूया इकडं काय आहे दणका.
आहेत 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 सरस आले नाही पाक, बारीक आले आले चार पाच आले. हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात, टोटल सात आले मित्रांनो. मित्रांनो बघा ह्याने किती आणले. प्रितेशने आणले सरस. हाताशी नाही रे बाबा, आहेत सालशीट आहेत. ही बघा, I I I जत्रा जत्रा आणले
काय आणले ना
जाणार आणले. चिमणी हे बारका हाड आहेत. तर मित्रांनो बहुतेक फिशिंग कंप्लीट झालेलं आहे. जवळपास बरीच चिमणी भेटलीत. चिमणी आणि काय शिंगाले ना, शिंगाले भेटलेत. तर बघूया आणखीन थोडेफार पाक टाकताव आणि निघताव. आता बघू, तुम्हाला दाखवतो किती चिमणी चिमणी आणि शिंगाले भेटले ते. तर चला एकदम पाक बघू आणि नंतर मग जाऊ. तिथे का आलाय? चिमणी आली बाबा, बारीक चिमणी आहेत. ज्या बोटे आहेत ना त्यामध्ये मध्ये मध्ये असे पोंद आहेत, त्याच्यातच आम्ही बाग मारतो, थोडासा भात वगैरे टाकून. आणि हे बघा अशा पद्धतीने चिमणी आणि शिंगाली प्रत्येक पागाच्या येतात. जवळपास सात ते आठ, इकडे तीन चार पाच आणि सहा बघू शकता. आणि इकडे एक आहे, हा एक सात, म्हणजे जवळपास मनीष पॉईंट मारायला चाललाय.
मारतो पॉईंट. मनीष आता पॉईंट मारत.
हे बघा तिकडे दादाने टाकलाय, म्हणजे काहीतरी जलसा दादा घेऊन येईल असं वाटतंय. एक आगळी वेगळी फिशिंग बघा, छोटासाच असा एरिया आहे, त्याच्यात पाग मारलाय.
म्हणजे पडतं ना.
हां
आता पण दोष दिलेली पण बघूया.
आला आलाय, एक एक आलाय शिंगाला.
एकाला.
हा बघा, म्हणजे पाक फुकट नाही, बघू शकता एक शिंगाला. तर फायनली मित्रांनो आपली फिशिंग कंप्लीट झालेलं आहे. तर तुम्हाला दाखवतो किती चिमणे आणि शिंगाले भेटले ते आपल्याला. चल द्या उतून दाखवतो. आज सरस काम झालंय. तिथं होतस ना, तिथं जा तिथं जा, तेव्हा तिथं जा तिथं जा, जिवंत नसतील. हे बघा बहुतेक बालदी भरलेली आहे, तर तुम्हाला बघायला भेटतील.
तिथे तिथं फ्रेश आहेत.
हां हे बघा एक नंबर.
दादा पान टाक बाजू घेऊन.
बघू शकता मित्रांनो आपल्याला किती मच्छी भेटली, शिंगाले आणि चिमणी.
फॉलोवर कितना हो जाएगा तुम्हारा?
हा बघा, भरपूर अशी चिमणी आणि शिंगाली. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल जर नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूयाच नवीन एका पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.